नमस्कार सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून मी स्वागत करतो. माझं मत या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या जमातीचे हे उद्या आमदार होऊ शकतात का, होण्यासाठी कोणती कारणं आहेत आणि अजून यापैकी दिलेल्यापैकी कोण कुठल्या मतदारसंघातून निवडून येऊ शकतं तेवीस तारखेला, कोण आमदार होऊ शकतं तेवीस तारखेला, या विषयी मी आपल्यासमोर माहिती देणार आहे. सर्वांचं कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करेल आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त बांधवांच्यापर्यंत शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. तुमचं लाईक करणं आणि कमेंट करणं आम्हाला आपल्यापर्यंत नवीन नवीन माहिती पोहोचवण्यासाठी निश्चितपणे उपयुक्त ठरतं. बांधवांनो, सगळ्यांचीच उत्सुकता फार शिगेला पोहोचलेली आहे. निवडणूक अतिशय चुरशीनं झालेली आहे सगळीकडेच आणि या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातील तमाम धनगर बांधव जे अपेक्षेने वाट बघतायत तेवीस तारखेला धनगरांच्या वाट्याला बरंच काय भेटेल. दोन आकडी संख्या यावेळी कधी नव्हे ती धनगर जमातीची विधानसभेमध्ये जाईल, आपले विधानसभेमध्ये मोठ्या संख्येनं आमदार निवडून येतील, यासाठी सगळेजण वाट बघतायत उद्याच्या निकालाची. मग काय निकाल असू शकतो, कोणती समीकरणं आहेत, कोणते उमेदवार आपले जिंकू शकतात, कोणते उमेदवार ग्रीन झोनमध्ये आणि रेड झोनमध्ये आहेत, याविषयी मी आपल्याला माहिती देतोय, माझं मत मांडतोय. तुम्ही तुमची देखील मतं काय असतील, तुम्हाला यांच्याबद्दल काय वाटतंय हे देखील तुम्ही कमेंट करून कळवा. तसं बघायला गेलं तर चालू विधानसभा निवडणूक जी आहे झाली यामध्ये कधी नव्हे ते ऐतिहासिक आपले जवळपास सत्तरपेक्षा जास्त उमेदवार या विधानसभेच्या आखाड्यात उतरले. अनेकांनी वेगवेगळ्या पक्षातनं उमेदवाऱ्या मिळवल्या, काही अपक्ष राहिले आणि ही संख्या जी आहे ती ऐतिहासिक संख्या होती. याचा परिणाम आगामी कालावधीमध्ये निश्चितपणे होणार आहे. परंतु सगळ्यांना धाकधूक लागली, उत्सुकता लागून राहिलेली आहे. कोण होऊ शकतं आमदार, कोण होणार आहेत, कुठे होऊ शकते, कुठले मुद्दे आहेत, कशाच्या बळावरती होऊ शकतात, कुठली समीकरणं त्या मतदारसंघामध्ये आहेत. अनेकांना याबाबत बऱ्याच वेळा प्रश्न पडलेले आहेत, शंका आहेत त्यांच्या मनामध्ये आणि अनेकांशी संपर्क साधतात. त्या त्या मतदारसंघामध्ये आपले वास्तव्य करणारे बांधव जे आहेत यांच्याशी चर्चा करतात फोनवरनं. आपण देखील कमेंट करून कळवा की तुम्ही ज्या मतदारसंघात आहात तिथे आपला कोण उमेदवार आहे का आणि तो निवडून येऊ शकतो का. संभाव्यमध्ये आपण दोन आकडे संख्या जी बघतोय महाविकास आघाडी महायुतीकडनं जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या देमतीला त्यांचे त्यांची रसद होती, त्यांचे पक्ष यंत्रणा आणि शिवाय समाजाची देखील मोठी ताकद जी आपण उभे केलेले जे काय आरक्षणाचं आंदोलन आहे, जागरूकता आहे, त्याचा फायदा निश्चितपणे आपल्याला उमेदवाऱ्या करताना असेल, उमेदवार उभे राहताना असेल किंवा आपले उद्याच्या निकालामध्ये त्याचं प्रतिबिंब समाज एकवटला आहे, जागरूक झाला आहे, यामध्ये खरं तर आपल्या सगळ्यांचं प्रचंड मोठं योगदान आहे. आणि जे आंदोलन आपण कठीण कालावधीमध्ये ज्यावेळी अविश्वासाचं वातावरण आरक्षण या विषयावरती असताना उभं केलं आणि ते शेवटच्या टप्प्यापर्यंत चालवलं, जरी त्याच्यातून आपल्या हाताला काही लागलं नसलं तरी त्याच्यातून बऱ्याच गोष्टी आपल्याला मिळालेल्या आहेत आणि त्याचं एक रूप आपल्याला उद्या पाहायला भेटेल. खरोखरच जागृती समाजामध्ये मोठ्या प्रमाणावरती झाले का आंदोलनाच्या माध्यमातनं, चॅनलच्या माध्यमातनं, सोशल मीडियाच्या माध्यमातनं आपण सगळेजण जे कनेक्ट झालेलो आहोत त्यांनी खरोखरच मनापासून आपापल्या भागामध्ये काम केलंय का हे उद्या आपल्याला दिसणार आहे. वळतोय मी आपल्याला वेगवेगळ्या मतदारसंघात जिथं आपले उमेदवार जिंकू शकतात आणि जिंकण्याच्या उद्या रेसमध्ये आहेत आणि कुठल्या समीकरणांच्या आधारे उद्या आपण म्हणतो हे निश्चित आमदार होतील. तत्पूर्वी आपल्याला विनंती करेल, कार्यक्रम आपण सोशल मीडियावरती जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलला सबस्क्रायबर देखील होतील आणि माहिती जी आहे, प्रचार प्रसार असेल, समाजात जागृतीची जी चळवळ आहे ती आपल्याला कंटिन्यू सातत्यपूर्ण आपल्यापर्यंत ठेवता येईल. सुरू करूया आपण जे संभाव्य आणि लीडनं जिंकू शकतात. माळशिरसपासून आपण सुरुवात करूया. इथं फार चांगल्या लीडनं आपले उमेदवार जे आहेत उत्तमराव जानकर हे निवडून येऊ शकतात. अगदी पन्नास साठ हजाराच्या मोठ्या लीडनं ते या विधानसभेमध्ये, ऐतिहासिक विधानसभेमध्ये जाऊ शकतात, ज्यांचा प्रचंड मोठा संघर्ष आहे. यावेळी तिथे मोहिते पाटील आणि जानकर गट एकत्र आल्यामुळे आणि शिवाय महाविकास आघाडीची उमेदवारी असल्यानं उमेदवार हमखास निवडून येऊ शकतात. भाजपनं देखील प्रचंड ताकद लावली तरी देखील समीकरणं जी आहेत ती उत्तम जानकरांच्या बाजूने असल्याने उद्या आपल्याला एक निकाल, चांगला निकाल मिळू शकतो, जो माळशिरसमध्ये अनेक वर्षापासून लोक वाट बघतायत की एक आपला आमदार व्हावा आणि ते उद्या प्रतीक्षा संपण्याची शक्यता दाट आहे. त्यानंतर दुसरा मतदारसंघ आहे जत, जिथं भारतीय जनता पार्टीचे उमेदवार गोपीचंद पडळकर उमेदवारी आहे त्यांची. इथं तिरंगी लढत आहे आणि या तिरंगी लढतीमध्ये फार मोठं घमासान झालेलं आहे. मतविभाजनी वेगवेगळ्या बाजूनं करण्याचा प्रयत्न झाला, सगळ्यांनी त्या ठिकाणी सगळ्यांच्या लक्ष नजरा ज्या आहेत जतकडे आहेत आणि जतमध्ये काय होऊ शकतं तर घासून लढाई होऊ शकते. आणि याच्यामध्ये आपल्या बाजूनं तर आपण सांगतोय की पडळकरांचं पारडं जड आहे. वे माध्यमातनं जे सर्वे आलेले आहेत, एक्झिट पोल आलेले आहेत, त्याच्यामध्ये पडळकरांचा जो कौल आहे तो नाही, तर तिथे विक्रम सावंत यांना कौल दिला जातोय. पण आम्ही आमच्या माध्यमातून जे काय अंदाज घेतोय त्याच्यातनं आम्हाला आशा आहे दुसरा आपला आमदार जो आहे तो जतमधून येऊ शकतो आणि पडळकरांच्या रूपाने तिथे दुसरा आमदार आपल्याला येऊ शकतात. ही ऐतिहासिक विधानसभेची निवडणूक यासाठी म्हणतोय की संख्या जी आहे आपण बघा की ह्या ठिकाणी आपले आमदार उद्या हमखास असू शकतात. तुम्हालाही कुठले वाटतायत ते कमेंट करून माझ्यापर्यंत पोहोचवाच या आणि कार्यक्रम शेअर करा. पुढचे जी विधानसभा आहेत जवळजवळचे आहेत, माळशिरसच्या जवळचे, एका बाजूला सांगोला आणि दुसऱ्या बाजूला करमाळा. इथं उद्या आपल्याला सांगोल्यातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे उद्या आमदार झालेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. सर्वेमध्ये देखील त्यांच्याच बाजूनं सर्वे आलेला आहे, एक्झिट पोल आलेला आहे. इथे तिरंगी लढत होती. दीप दीपक आबा सा जे साळुंके आहेत, शहाजीबापू पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख. देशमुखांचं पारडं शेवटच्या टप्प्यामध्ये फार जड झालं आणि पंधरा हजाराच्या आसपास, पंधरा ते पंचवीस हजाराच्या लीडनं डॉक्टर बाबासाहेब देशमुख उद्या आमदार होतील असं सगळीकडे बोललं जाते आणि सर्वेमध्ये देखील त्यांना पसंती दिली जाते. उत्तमराव जानकरांना देखील माळशिरसमध्ये पसंती दिली जाते एक्झिट पोलमध्ये आणि करमाळ्यामध्ये देखील नारायण आबा पाटलांना पसंती दिली जाते. करमाळ्यामध्ये देखील महाविकास आघाडीच्या वतीने नारायण आबा पाटील हे उमेदवारी करतायत, जे मागच्या वेळेस अगदी पाच हजाराच्या फरकाने पडले होते. अपक्ष निवडणूक त्यांनी लढवली होती. यावेळी त्यांना महाविकास आघाडीतून शरदचंद्र पवार गटाकडनं उमेदवारी मिळाली आणि मग तिथेच त्यांच्या बाजूनं एक प्लस पॉईंट ठरला, जे मागच्या वेळेस त्यांच्या बाबतीत झालं त्याची थोडी सहानुभूती देखील मतदारसंघामध्ये होती. शिवाय देमतीला महाविकास आघाडीची रसद, सगळी यंत्रणा, तिथे देखील तिरंगी लढत होते. संजय मामा शिंदे असतील, दिग्विजय बागल असतील आणि नारायण आबा पाटील असे वेगवेगळे फॅक्टर आहेत. या फॅक्टरमध्ये नारायण आबा पाटील विजयी होतील आणि चांगल्या फरकाने एक साधारणपणे दहा पंधरा हजाराचा फरक तिथे राहू शकतो असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. शेजारीच इंदापूर विधानसभा मतदारसंघामध्ये दोन वेळा आमदार राहिलेले दत्तामामा भरणे हे तिसऱ्यांदा त्या मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवत आहेत. यावेळी तिथे लढत जी होती, हर्षवर्धन पाटील जे भाजपमध्ये होते ते शरद पवार गटामध्ये गेलेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या बाजूला अपक्ष जे अजित पवार गटातले माने म्हणून आहेत, प्रवीण माने, त्यांचे ते तिथे तिथे निवडणूक लढवत आहेत. या तिरंगी लढतीमध्ये दत्तामामा भरणेंना सर्वेमध्ये, वेगवेगळ्या सर्वेमध्ये निवडणूक जिंकतील असं दाखवलेलं आहे. अशा प्रकारे आपण जर बघितलं तर आपले जवळपास पाच जागा आताच या ठिकाणी होताना दिसत आहेत. त्यानंतर पुढचा मतदारसंघ जो आहे सोलापूर शहर मध्यमध्ये, जिथे प्रणिती शिंदे या प्रतिनिधित्व करत होत्या, या जागेवरती चेतनभाऊ नरोटे हे काँग्रेसचे उमेदवार आहेत. काँग्रेसनं ज्यांना ज्यांना उमेदवारी दिली त्याच्यामध्ये लहू शेवाळे जे आहेत ते जिंकण्याच्या रेसमध्ये थोडेसे पाठीमागे दिसतात, परंतु चेतन नरोटे जे आहेत ते उमेदवार जिंकण्याच्या रेसमध्ये स्पर्धेमध्ये आहेत, परंतु शंभर टक्के जिंकतील अशी खात्री किंवा शाश्वती त्या ठिकाणी देता येत नाही. म्हणून इथं लढत जी आहे ती टफ आहे. इथे एम आय एमचा उमेदवार आहे, भाजपचे उमेदवार आहेत कोटे म्हणून, आणि आपले चेतनभाऊ नरोटे अशी लढत होती. जे काँग्रेसचा मतदार जो आहे, मुस्लिम मतदार, यांची जर विभागणी झाली तर चेतन नरोटे यांची सीट अडचणीत येऊ शकते असा एक अंदाज आहे. तिथे भाजपची सीट एक्झिट पोलमध्ये आघाडीवरती दाखवलेली आपल्याला दिसून येते. यानंतर हे या भागात झालं, जसं आता शेजारी कर्जत जामखेड देखील आहे, जिथे प्राध्यापक राम शिंदे हे विधानसभा निवडणूक लढवत आहेत. इथे थेट लढत आहे समोरासमोर महाविकास आघाडी महायुती रोहित पवार विरुद्ध राम शिंदे. या लढतीचा एक वेगळा पैलू आहे. नवी कोरी पाटी मागच्या विधानसभेला रोहित पवार यांची होती. यावेळी मात्र राम शिंदेंना ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीकडनं विधान परिषदेच्या माध्यमातून बळ देण्यात आलं, कामांच्या माध्यमातून बळ देण्यात आलं, शिवाय अशाही चर्चा आहेत की अजित पवार यांनी ताकद जी आहे ती राम शिंदेच्या पाठीमागे लावली. असं जर सगळं समीकरण जुळून आलं तर राम शिंदे देखील आमदार आपल्याला होताना दिसतील विधानसभेमध्ये आणि रोहित पवार यांचा पराभव करताना निश्चितपणे दिसू शकतात. परंतु नेमकी समीकरणं शेवटच्या टप्प्यामध्ये कशी जुळली, प्रचारामध्ये तर राम शिंदे यांनी प्रचंड आघाडी घेतली होती, ज्या पद्धतीच्या प्रचार यंत्रणा राबवली, सभा झाल्यास प्रतिसाद मिळाला, फार चांगल्या पद्धतीने त्यांना त्या मतदारसंघामध्ये प्रतिसाद मिळालेला आहे आणि त्याच्यामुळं ही जागा देखील निवडून येऊ शकते. तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून मला निश्चितपणे कळवा. यानंतर आपण जाऊया सरळ मराठवाड्यामध्ये अनेक उमेदवार आपले यावेळेस उभे आहेत. विशेषतः माजलगाव विधानसभा मतदारसंघातून माधव तात्या निर्मळ हे अपक्ष निवडणूक लढवत आहेत. अगदी इथं चौरंगी लढत म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आडसकर असतील, जगताप असतील, सोळंके असतील, त्याच्यामध्ये माधव तात्या निर्मळ आणि अजून एक उमेदवार आहेत बाबरी मुंडे, यांच्यामध्ये पंचरंगी लढत होते. या पंचरंगी लढतीमध्ये माध्यमांमध्ये देखील वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत, सर्वे आहेत, पण माधव तात्या निर्मळ यांचं पारडं जड असल्याचं बोललं जाते, शक्यता त्यांची जास्त बोलली जाते आणि त्याच्यामुळं ही जागा देखील आपली निवडून येण्याची शक्यता असलेली जागा आहे. मराठवाड्यामध्ये कधी नव्हे ते यावेळी मोठ्या प्रमाणावरती विधानसभेला उमेदवार झालेले आहेत.
अजून एक निवडून येणारी जागा म्हणजे अहमदपूर. या विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे ज्येष्ठ नेते गणेश दादा हाके ज्यांना उमेदवारी मिळाली नाही, परंतु स्पर्धेत जनसुराज्य पार्टीकडनं ते उमेदवारी करतायत आणि त्यांना प्र सुरुवातीपासूनच अगदी उमेदवारी दाखल करण्यापासून मोठा प्रतिसाद जो आहे तो अहमदपूरमध्ये मिळाला. विनायक पाटील असतील, बाबासाहेब पाटील असतील आणि गणेश हाके असे तिरंगी लढत होते. याच्यामध्ये गणेश हाके यांचं पारडं माध्यमांमध्ये देखील जड दाखवलं जाते. जिंकण्याच्या स्पर्धेमध्ये एक्झिट पोलमध्ये गणेश हाकेंना अग्रेसर दाखवलं जाते, त्याची कारणही तशीच आहेत. मतविभाजनाचा या दोघांना फटका होऊ शकतो. शिवाय असंही बोललं जाते की भाजपनं गणेश हाकेंच्या पाठीमागं रसद उभी केलेली आहे. दोन्ही उमेदवार जे आहेत हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पवार गटाचे आणि अजित पवार गटाचे असल्या कारणानं इथं रसद पुरवली गेली आहे भाजपच्या माध्यमातून असंही बोललं जातं आणि त्याच्यामुळे गणेश हाके हे जिंकून येऊ शकतील अशा स्पर्धेमध्ये आहेत. यानंतर पुढचा विधानसभा मतदारसंघ जिथे उमेदवार जिंकू शकतात तो आहे लोहा कंधार. चंद्रसेन सुरनार पाटील जे आहेत या मतदारसंघामध्ये येथे देखील अशाच लढती आहेत. तिरंगी लढतीमध्ये चंद्रसेन सुरनार पाटील जे आहेत ओबीसी बहुजन आघाडीचे प्रकाश अण्णा शेंडगे यांचे उमेदवार ते देखील निवडून येतील अशा रेसमध्ये आहेत. यानंतर चौथा विधानसभा जो आहे जिथे निवडून येण्याची शक्यता आहे तो आहे घनसावंगी विधानसभा मतदारसंघ, जिथे कावेरीताई खटके जे बळीराम तात्या खटके यांच्या पत्नी आहेत ते राजेश टोपे, हिकमत उढाण आणि गाडगे असे तीन मातब्बर त्या ठिकाणी कारखानदारांच्या विरोधामध्ये हे लढतायत आणि त्याच्यामुळं या तिघांच्यामध्ये मतविभाजन होऊन या भागामध्ये आपण पाहिलं असेल ओबीसी आरक्षणाचा विषय असेल, मराठा आरक्षणाचा विषयामुळं जे वातावरण प्रचंड गढूळ झालेलं आहे, या गढूळ वातावरणामध्ये इथे आपण बघू शकता एक निर्णायक लढाई चार लोकांच्या मध्ये होते आणि यामध्ये देखील बळीराम खटके यांचं मेसेज जे आहे त्यांचं पारडं जड दिसतंय आपल्याला. जरी माध्यमांना ते जड दिसत नसलं, माध्यमांनी राजेश टोपे यांना एक प्राधान्यक्रम दिला असला तरी आपण एक तटस्थ म्हणून जर बघायला गेलं तर खटकेंचं पारडं जे आहे ते जड आपल्याला दिसतंय. यानंतर दोन विधानसभा अशा आहेत जिथे आपण पॉसिबिलिटी आहे मराठवाड्यामधल्या एक दोन तीन, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं हिंगोलीमधला कळमनुरी जिथे डॉक्टर दिलीप मस्के वंचितकडून लढतायत आणि दुसरा आहे मुखेड या ठिकाणी रावसाहेब पाटील जे आहेत आपले ते देखील त्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत. या दोन मतदारसंघामध्ये देखील ताक एक तुल्यबळ लढत होऊ शकते, परंतु जिंकतील अशा सिच्युएशनमध्ये सध्या ते दोन्ही विधानसभांची कंडिशन वाटत नाही. ज्या प्रमाणात कळमनुरीमध्ये संजय बांगर यांनी पैसा वाटप केला असेल, दहशत असेल, सगळे मुद्दे तिथं आपण बघितलं असेल आणि त्यामुळे टारफे आणि बांगर यांच्यामध्ये फार टफ फाईट होत असली तरी मा एक्झिट पोलमध्ये बांगर यांना प्राधान्य तिथं दिलेलं आहे आणि रावसाहेब पाटील देखील एवढे फ्रंट साईडला त्या मुखेडमध्ये आपल्याला दिसत नाहीत.
यानंतर तुम्हाला अजूनही कुठले वाटत असतील, मी जे सांगतोय त्या कंडिशन्समध्ये अजून कुठले उमेदवार निवडून येऊ शकतात, कुठले इफेक्टिव्ह वाटत आहेत उमेदवार आपले जे माझ्याकडून सांगायचे राहिले असतील तर ते आपण सांगावेत. संभाजीनगर शहरमधली जी लढाई आहे, लहू शेवाळे साहेब या ठिकाणी उमेदवार आहेत. इथे एम I am उमेदवार असतील, त्यानंतर एम I एमचे उमेदवार, त्याच्यानंतर काँग्रेसचे जे आहेत लहू शेवाळे साहेब असतील, भाजपकडनं अतुल सावे असतील, यांच्यामध्ये लढत होते. एम I एमचे उमेदवार निवडून येऊ शकतात इम्तियाज जलील, असं या मतदारसंघातलं वातावरण बोलतंय. आपले उमेदवार देखील स्पर्धेमध्ये आहेत, परंतु जेवढी ताकद पाहिजे होती, ज्या पद्धतीनं इथं एफर्ट्स लावायला पाहिजे होते तेवढे लावताना आपल्याला दिसले नाहीत आणि म्हणून माझ्या दृष्टीनं ही रेड सिग्नलवरची जागा दिसते. यानंतर पुढचा मतदारसंघ आहे अनिल अण्णा गोटे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाकडनं धुळ्यामधून लढतायत आणि ही देखील जागा शुअर शॉट म्हणून जिंकून येऊ शकते असं बोललं जाते. तिथे देखील अशा वेगवेगळ्या लढती आहेत, भाजपच्या असेल, एम I एमचा असेल, मागच्या वेळेस एम I एमचा आमदार होता तिथे. आणि त्या मतदारसंघामध्ये आपल्या अनिल अण्णा गोटे जे आहेत, ज्यांनी अनेक वेळा पक्ष चेंज केला असले, अपक्ष असेल, बऱ्याच वेळा ते लढले आणि निवडून देखील आलेले आहेत. असे अनिल अण्णा गोटे ज्यांचा स्वतःचा करिश्मा आहे आणि त्या करिश्म्याच्या आधारे तिथे निवडून येत असतात. यानंतर पुढचा मतदारसंघ जो आहे निवडून येण्यासारखा तो आहे अकोला पूर्व, जिथे वंचितमधून ज्ञानेश्वर भाऊ सुलताने विधानसभेचे उमेदवार आहेत आणि जिथे हरिभाऊ बदे यांनी प्रतिनिधित्व केलं होतं, दोन तीन वेळा ते आमदार राहिलेले आहेत तिथे दोन वेळा. त्याच ठिकाणी आपले ज्ञानेश्वर सुलताने जे आहेत, जे जिल्हा परिषदचे गटनेते आहेत वंचितचे, ते देखील जिंकण्याच्या रेसमध्ये आहेत. अशा प्रकारे जर आपण चर्चा करायला गेलं, गजानन लवटे म्हणून आपले खाटीक धनगर आहेत दर्यापूरमध्ये, फलटणचे देखील सचिन कांबळे पाटील जे आहेत ते खाटीक धनगर आहेत. वेगवेगळ्या विधानसभामध्ये ही सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर, सगळा आढावा घेतल्यानंतर, एक्झिट पोलचा अंदाज घेतल्यानंतर समोर आपल्याला दिसणारे जे जिंकणारे उमेदवार आहेत ते जवळपास आपण पडळकर जिंकण्याच्या रेसमध्ये आहेत, उत्तमराव जानकर जिंकण्याच्या रेसमध्ये आहेत, सांगोला जिंकण्याच्या रेसमध्ये आपण बाबासाहेब देशमुख आहेत, करमाळा जिंकण्याच्या रेसमध्ये आहेत, हे चार, इंदापूर रेसमध्ये आहे पाच. त्याच्यानंतर आपण बघायला गेलं कर्जत जामखेड जिंकण्याच्या रेसमध्ये आहे सहा, माजलगाव जिंकण्याच्या रेसमध्ये आहे सात, अहमदपूर जिंकण्याच्या रेसमध्ये आहे आठ, घनसावंगी जिंकण्याच्या रेसमध्ये आहे नऊ. यानंतर जो पुढचा आहे जिंकण्याच्या रेसमधला अकोला पूर्व दहा, धुळेमधून अनिल अण्णा गोटे अकरा आणि अजून एखादा दुसरा बारा, असे जिंकण्याच्या रेसमधले उमेदवार आपल्याकडे आहेत. चंद्रसेन पाटील, असे बारा उमेदवार आपले जिंकू शकतात अशी सिच्युएशन आहे. कमीत कमी माझा अंदाज आहे, यातून नाही म्हटलं तरी जतची थोडीशी फाईट जे आहे ते तप आहे. यानंतर आपण राम शिंदे यांची टफ फाईट आहे. यानंतर दुसऱ्या बाजूला जर आपण बघायला गेलं, माजलगावची पण टफ फाईट आहे, चंद्रसेन पाटलांची टफ फाईट आहे. टफ फाईट बऱ्याच ठिकाणी आहेत, त्यामुळं सात आठ आमदार तर निश्चितपणे येतील असा मला एक विश्वास वाटतो, खात्री वाटते. पण किमान आपले यावेळी आमदारांची संख्या सात आठ पासून ते बारापर्यंत तरी जाऊ शकते. जो मागचा इतिहास आहे, विधानसभेमध्ये आपण जास्तीत जास्त संख्येनं पाचच्या वर गेलेलो नाही, हा रेकॉर्ड आपल्याला मोडण्याची संधी या विधानसभेच्या माध्यमातून आलेली आहे. धनगर वोट बँक जी आहे ही धनगर वोट बँक यावेळी एकत्र झालेली दिसते आणि म्हणून आपण पुन्हा प्रयत्न चालू केलेला आहे. विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर आपण पुन्हा जागृतीची मोहीम चालू करतो आहोत. पुन्हा एकदा आपल्या सामाजिक राजकीय जागृतीसाठी, आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी, नवनेतृत्व निर्मितीसाठी, समाज संघटन करण्यासाठी, राजकीय जागृती करण्यासाठी, राजकीय साक्षरता आपल्याला आणायची आणि त्याच्यातून आकडा जो आहे तो पन्नासपर्यंत घेऊन जाणं, सहा खासदार पन्नास पंचावन्न आमदार हे आपल्या पुढचं टार्गेट आहे. एकोणतीससाठीचं आपलं हे टार्गेट असणार आहे आणि यावरती आपण सगळेजण मिळून महाराष्ट्रामध्ये काम करणार आहोत. आरक्षणाचा मुद्दा आपण सोडलेला नसला तरी आरक्षणासोबतच समाजाचं आर्थिक सक्षमीकरण हा आपला प्रचंड मोठा अजेंडा असणार आहे. उमेदवार ताकदीनं उभे करण्यासाठी त्यांना आर्थिक रसद कशी करता येईल, व्यावसायिक उद्योजक जे आहेत त्यांना कसं बळ देता येईल, ही इकोसिस्टम आपल्याला पुढच्या कालावधीमध्ये निर्माण करायची. आणि म्हणून या उद्याच्या निकालामध्ये तुम्हाला काय वाटते की आपले कुठले कुठले आमदार निवडून येऊ शकतात, खात्रीनं आपल्याला ह्यांना ग्रीन झोनमध्ये धरता येईल, त्या कमेंट करून कळवा. जे कार्यक्रम पाहतात त्यांना विनंती आहे, फक्त एक लाईकचं बटन दाबायला आपल्याला कुठलीही अडचण नसावी. आपण सगळेजण प्रयत्न करतोय, मेहनत घेतोय आणि तुमचं लाईक करणं, शेअर करणं, कमेंट करणं हे आपल्या चॅनलला सगळ्यांच्यापर्यंत घेऊन जायला अल्गो सिस्टममधनं देखील मदत करत असतं आणि एक तुमचं ॲप्रिशिएशन देखील मिळत मिळत असतं. तर या पद्धतीनं तुमचे काय अंदाज असतील उद्याच्या बाबतीमध्ये ते मला कमेंट करून निश्चितपणे कळवा. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि हा कार्यक्रम थांबवतो. उद्या आपल्या बिरोबाला मी साकडं घालतोय, आपल्या सर्व जे काय महापुरुष आहेत त्यांना मी या ठिकाणी नतमस्तक होतो. मायका देवी असेल, बिरोबा असेल, आपले बाळूमामा असतील, सर्व संत, आपले सगळे महात्मे असतील, या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन परमेश्वर उद्या आपल्या पदरामध्ये किमान दहाच्या वरती आमदारांची संख्या टाकून धनगर जमातीला विकासाच्या वाटेने घेऊन जाण्यासाठी, धनगर सोबतच इतर बहुजन समाजाला विकासाच्या वाटेवरती घेऊन जाण्यासाठी आपली संख्या जी आहे ती चांगली देऊ, हीच आपल्या सगळ्यांकडनं मी अपेक्षा व्यक्त करतो, इच्छा व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम थांबवतो. धन्यवाद.